आज आपण जनसुरक्षा कायदा संसदेमध्ये त्याची होळी केलेली आहे.
काय होळी केली पाहिजे आणि हा कायदा करणाऱ्याची सुद्धा होळी केली पाहिजे. खरं तर हे गरजेचं आहे. इंग्रजांनी पब्लिक सिक्युरिटी ऍक्ट नावानं हा कायदा आणला होता, त्याच्या विरोधातच भगतसिंगांनी जो संसदेत बॉम्ब टाकला तो याच कायद्याच्या विरोधात. मग इंग्रजांनी आणला ठीक आहे, इंग्रजाची मनसुबे या देशावरती दमनशाहीनं दडपशाहीनं राज्य करण्याचे होते. मग आता स्वतंत्र भारतात महाराष्ट्र सरकार तर निर्लज्जपणा बघा, नाव सुद्धा कायद्याचं बदललेलं नाही. त्यांचा पब्लिक सिक्युरिटी ऍक्ट होता, यांचा जनसुरक्षा कायदा आहे. आणि हा कायदा आणणाऱ्या पक्षाला आणि त्याच्या सरकारला कायमची मुठपाटी इंग्रजासारखी देणं हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे. प्रत्येकानं जागं होऊन करावं एवढीच विनंती.
या देशामध्ये फोडा आणि जोडा ही नीती जी स्टार्ट झाली ती इंग्रजांच्या काळामध्ये ज्यांनी ज्यांनी कुणी पेन्शन घेतली, इंग्रजांना सहकार्य ज्यांनी केलं, इंग्रजांना मदत ज्यांनी केली, त्या काळामध्ये आमच्या स्वातंत्र्य सैनिकांना हुडकून देण्याचं काम ज्यांनी केलं, ती व्यवस्था या देशामधून जेव्हा हद्दपार झाली, म्हणजे इंग्रज गेले, गोरे गेले आणि काळे आले, ती आपण जी म्हणतो ती राज्यसत्तेमध्ये या देशातल्या इंग्रजांच्या ज्यांनी पेन्शन घेतल्या, ज्यांनी इंग्रजांना सहकार्य केलं, ज्यांनी इंग्रजांना मदत केली, ज्यांनी इंग्रजांना गोपनीय माहिती पुरवली, हे लोक स्वातंत्र्याच्या नंतर सत्तेमध्ये बसले आणि त्यांनी सत्ता चालवायला सुरुवात केली. आता त्याचा परिणाम काय झाला की त्यांनी जो एक सुरक्षा कायदा आणलेला होता तोच सुरक्षा कायदा स्वातंत्र्याच्या नंतर 75 वर्षानंतर महाराष्ट्राने जनसुरक्षा कायदा आणला. त्याचं काय कारण आहे? ज्यावेळेस जनसुरक्षा कायदा संसदेमध्ये पारित होत होता त्यावेळेला इथला जो विरोधी पक्ष आहे, विरोधी सत्ता आहे, त्या विरोधी सत्तेतल्या लोकांनी, विरोधी पक्षातल्या लोकांनी त्याला बायकॉट केलं आणि संसदेवरती बहिष्कार टाकून ते बाहेर आले. बाहेर आल्यानंतर काय होतं की तुमचं मतदानाचं संख्याबळ कमी होतं आणि तो मतदानाचा संख्याबळ कमी झाल्यामुळे तो कायदा पारित झाला. प्रश्न असा आहे की तुम्हाला लोकांनी जे निवडून दिलेलं आहे तो संसदेमध्ये आवाज उठवण्यासाठी दिलेला आहे आणि म्हणून विरोधकातल्या काही लोकांनी संसदेमध्ये आवाज नाही उठवला. म्हणजे इंग्रजांचे जे संसदेमध्ये मदत पुरवणारे जे होते ते याही पक्षामध्ये काही आहेत, त्याही पक्षामध्ये काही आहेत आणि साऱ्या पक्षामध्ये ते विखुरलेले आहेत. आता सर्वात महत्त्वाचं असं आहे की आता देशामध्ये शुद्धीकरण झालं पाहिजे.
हा कायदा आहे, या कायद्याच्या माध्यमातून लोकशाहीचा गळा घोटून हुकुमशाही थोपवण्याचा प्रयत्न या कायद्याच्या माध्यमातून केला जातोय. म्हणजे एकीकडे सरकार सांगतं की जनसुरक्षा कायदा हा जनतेच्या सुरक्षेसाठी आहे, परंतु या जनसुरक्षा कायद्याच्या माध्यमातून ना सामान्य जनतेची सुरक्षा होते, ना शेतकऱ्यांची सुरक्षा होते किंवा ना विद्यार्थ्यांची सुरक्षा होते. तर हा जो कायदा आहे तो सामान्य जनतेच्या सुरक्षेसाठी नसून या सरकारची खुर्ची सुरक्षित ठेवण्यासाठी, सत्ताधाऱ्यांची खुर्ची सुरक्षित ठेवण्यासाठी हा कायदा असं मला वाटतं.